Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांद्याच्या पातीमध्ये जवळा टाकून केलेली भाजी. एकदम साधी सोपी तसेच कमी इंग्रेडियंट्समध्ये बनणारी ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघ. इथे एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल तापत ठेवले. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये पातीचा जो कांदा आहे तो बारीक चिरून टाकला. त्याचबरोबर एक मी आपला नॉर्मल कांदा घेतला, त्याला सुद्धा बारीक चिरून घेतले आणि व्यवस्थितपणे दोन्ही कांदे सॉटे करून घ्यायचे आहेत. कांदा हलका गुलाबी रंगाचा झाल्यानंतर मी या कांद्यामध्ये ठेचलेले लसूण टाकले. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्यांना व्यवस्थितपणे ठेचून या कांद्यामध्ये परतवून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कांदा ब्राऊन होईपर्यंत कांद्याला परतवून घेतले. कांदा परतल्यावरती चवीनुसार मीठ टाकून घेतले. पाव चमचा हळद टाकली आणि त्याचबरोबर घरचा साठवणीचा मसाला 2 चमचे टाकला. आता तुम्ही जेवढं तिखट खाता तेवढाच तुम्हाला इथे मसाला वापरायचा आहे. पावडर मसाले टाकताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, जेणेकरून मसाले करपले नाही पाहिजेत आणि व्यवस्थितपणे मसाला एखाद मिनिटे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. पावडर मसाले छान परतले गेले आहेत. आता मी लगेचच 1 वाटी इथे सुका जवळा टाकलेला आहे. तर सुका जवळ्याला व्यवस्थितपणे स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून त्याच्यातलं सर्व पाणी काढून घेतलं, म्हणजेच जवळ्याला छान पिळून घेतलं, त्याच्यात पाण्याचा अंश राहता कामा नये आणि त्यानंतर हा जवळा मी इथे वापरलेला आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवून जवळ्याला व्यवस्थितपणे पहिलं मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतले. त्यानंतर 1-2 मिनिटे मी जवळा असाच मंद आचेवरती परतवून घेतला. मग मी कढईवरती झाकण ठेवले, गॅसची फ्लेम स्लो ठेवली आणि 5 मिनिटे एक वाफ काढून घेतली. 5 मिनिटांनंतर मी कढईवरचे झाकण काढले आणि व्यवस्थितपणे जवळ्याला परतवून घेतले. 5 मिनिटांनंतर मी ते कांद्याची पात या जवळ्यामध्ये टाकून घेतली. तर कांद्याच्या पातीला आधी स्वच्छ मी धुवून घेतले, त्याला चिरून घेतले आणि त्यानंतर मी ते ही पात वापरलेली आहे. इथे मी थोडीच प्रमाणामध्ये पात वापरली होती. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून 2-3 मिनिटे मी हा कांद्याची पात त्याचबरोबर जवळा असंच परतवून घेतलं. मग गॅसची फ्लेम पुन्हा स्लो केली, कढईवरती झाकण ठेवले आणि 5 मिनिटे भाजीला शिजवून घेतले. 5 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढून 1-2 मिनिटे भाजीला असेच परतवून घेतले. मी भाजीमध्ये अजिबात पाण्याचा वापर केला नव्हता. पुन्हा मी कढईवरती झाकण ठेवले 1-2 मिनिटासाठी. 2 मिनिटांनंतर पुन्हा कढईवरचे झाकण काढले, भाजीला छान परतवून घेतले आणि अशाच प्रकारे जवळ्या टाकून केलेली कांद्याच्या पातीची भाजी एकदम छान तयार झाली. खूप कमी साहित्यामध्ये ही भाजी मी घरामध्ये तयार केली होती आणि खूप चविष्ट अशी बनली होती. माझी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.